रसिक बंधू भगिनींनो आणि मित्रांनो नमस्कार. मी निवेदक अंगद गरुड. विवाह संस्कार या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. विवाह संस्कार अर्थात विवाहामध्ये जवळपास 29 पेक्षा जास्त विधी कार्यक्रम होतात. त्या प्रत्येक कार्यक्रमाची माहिती प्रत्येकालाच असेल असं नाही, म्हणून मी ही सिरीज चालू केलेली आहे. आणि आज जाणून घेऊया वर वधूंच्या पाठीमागे मामा का उभे राहतात, मंगल अष्टका सुरू झाल्यापासून विहिनी तुळशीला पाणी का घालतात, वरमालेचे महत्त्व काय, याबद्दल आपण माहिती आणि या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी माझी तुम्हाला विनंती राहील की तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेवटी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या परिजनांमध्ये नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊया वरवधूंच्या पाठीमागे मामा का उभे राहतात. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे प्रचलित बोल वाक्य नक्कीच कुठं ना कुठं ऐकले असतील, म्हणजे वाचले असतील. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. त्याचं काय आहे की ज्यावेळेस आपण अनेक लोकांसमोर, जे लोक काही परिचित आहेत काही अपरिचित आहेत, आणि त्या अनेक लोकांसमोर आपण जाऊन उभे राहतो किंवा दोन चार शब्द बोलतो, त्यावेळेस आपलं अंग थरथर कापतं, चक्कर आल्यासारखं वाटतं, मनात अनेक विचार येतात. नवीन जे माणूस स्टेजवर बोललेला आहे त्याला तुम्ही विचारा, तो नक्की सांगेल हो पहिल्यांदा असं होत असतं. मग त्यावेळेस वाटतं आपल्या जवळचं कोणीतरी असायला पाहिजे. तसंच वरवधूंना वाटत असतं की आता आपण एवढ्या लोकांसमोर चाललो आहे, एवढ्या पाहुण्यांसमोर चाललो होतो, अनेक लोक आपल्याकडेच बघतायत, त्यांना थोडंसं घाबरल्यासारखं होत असेल. त्यामुळंच की आपल्या जवळचं कोणीतरी पाहिजे असं त्यांना वाटतं. आणि त्यावेळेस सर्वात जवळचं कोण असतं त्यांना धीर देणारं, प्रेम करणारं, तर ते असतात आई वडील. आता आई ही मंगलाष्टका चालू झाल्यापासून ते मंगलाष्टका संपन्न होईपर्यंत तुळशीला पाणी घालते, म्हणून ती जवळ नसते. आता वडील आणि वडील आलेल्या अतिथींचं स्वागतासाठी प्रवेशद्वाराजवळ किंवा इतरत्र थांबलेले असतात, म्हणून ते पण जवळ नसतात. मग आपल्याला लहानपणापासून जवळ घेणारं किंवा आपल्याला लहानपणापासून समजून सांगणारं किंवा आपल्याला ज्यांचा लहानपणापासून लळा असतो ते कोण असतात, तर ते असतात मामा. खरं तर मुला मुलींना मामाचा खूप लळा असतो लहानपणापासूनच. आणि मामा या शब्दाचा उलगडा करत असताना मातृ, मातृ म्हणजे आई, संस्कृतमध्ये मातृ म्हणजे आई हा शब्द होतो आणि मातृ म्हणजे पहिला शब्द येतो मा, म्हणजे मा मा दोन आई एवढं किंवा दोन आई समान प्रेम करणारं, स्नेह लावणारं. नवरदेवाच्या आणि नवरीच्या मातृवंशाकडील सर्वात जवळचं कोण, तर मामा. त्यामुळं मामा हे विवाह वेदीवर वरवधूंच्या पाठीमागे असा हात ठेवून असतात, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. एक संदर्भ तसं ते मामा असतात. आणि पूर्वी बघा कायदा नव्हता, आता कायदा आहे. त्याचं दुसरं कारण म्हणजे कायदा कोणता, तर नवरीचं मुलीचं वय 18 वर्ष आणि नवरदेवाचं मुलाचं वय 21 वर्षाच्या पुढे पाहिजे. पूर्वी हा कायदा नव्हता. तुम्ही ऐकलं असेल की पूर्वी लहानपणीच लग्न व्हायचे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं वय होतं 10 वर्ष आणि सईबाई महाराणी यांचं वय होतं 7 वर्ष, तेव्हा त्यांचं लग्न झालं होतं. आणि त्याच्या बी कमी वयामध्ये लग्न व्हायचे, 5-7 वय असेल तरी लग्न व्हायचे. आणि मग तेव्हा लग्न व्हायचे तर त्या वर वधू सांभाळायचं आणि त्यांना विवाह वेदीवर स्टेजवर घेऊन यायचं काम मामा करायचे. म्हणून तेव्हापासून म्हणजे पूर्वीपासून ते आजपर्यंत आणि जोपर्यंत विवाह संस्कार आहेत लोक तोपर्यंत मामांनाच मान देणार आहेत वर वधूंच्या पाठीमागे उभे राहण्याचं. हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या, की मामा वर वधूंच्या पाठीमागे का उभे राहतात. एक आहे आपलं व्यवहारिक कारण आहे आणि दुसरं आपलं पारंपरिक कारण आहे. चला यानंतर जाणून घेऊया विहिनी विहिनी अर्थात नवरदेवाची आई आणि नवरीची आई आणि एकंदरीत त्यांच्या परिवारातील महिला मंडळ. मंगल अष्टका सुरू झाल्यापासून तर मंगल अष्टका संपन्न होईपर्यंत अखंडित तुळशीला पाणी घालतात, तुळशीचं पूजन करतात. काय करतात तर त्याची एक आख्यायिका आहे, मी ऐकलेली आहे ती तर अशी की श्रीकृष्ण भगवंताची दुसरी पत्नी सत्यभामादेवी. सत्यभामादेवी या एकदा श्रीकृष्ण परमात्म्याची सुवर्ण तुला करण्यासाठी गेल्या आणि त्यांच्याकडं सत्यभामादेवीकडं समयंतक नावाचं मणिरत्न होतं. समयंतक मणी नावाचं मणिरत्न त्यांना माहेरकडून मिळालं होतं. हे समयंतक मणी नावाचं रत्न त्यांच्यामधून मुबलक धन अर्थात प्राप्तकाळी पाहिजे तेवढं धन निघत होतं. म्हणून त्यांना वाटलं आपण श्रीकृष्ण भगवंताची सुवर्ण तुला करावी. त्यांना एक प्रकारचा अहंकार झाला होता आणि श्रीकृष्ण भगवंताला अहंकार कोणताच मान्य नाही. सौंदर्य, शक्ती, संपत्ती, ज्ञान कोणताच अहंकार श्रीकृष्ण परमात्म्याला मान्य नाही. मग त्या काय झालं, त्या पारड्यामध्ये अर्थात त्या तराजूमध्ये कितीही धन टाकायला पण तो पारडं तस्सी मस होईना. मग थोड्या वेळाने ते भामादेवी रुक्मिणी देवीकडे गेल्या. त्यावेळेस रुक्मिणी देवींना कळालं की सत्यभामादेवींना अहंकार झाला होता म्हणून हे पारडं तस्य मस म्हणजे येत नाही आहे, हलत नाही आहे. त्यावेळेस रुक्मिणी देवींनी श्रीकृष्ण परमात्म्याला वंदन केलं मनोमन आणि बाजूला तुळशीचं झाड होतं, त्या तुळशीच्या झाडापाशी गेल्या, एक पान तोडलं आणि त्या पारड्यात टाकलं. काय चमत्कार, त्रिलोकीनाथ असे वर गेले आणि ते पारडं खाली आलं. म्हणतात ना, पत्रम पुष्पम फल तोयो योमे भक्त्या प्रेंचती, अर्थात भक्तिभावाने भगवंताला फूल, फुलाचं पान किंवा झाडाचा पत्ता जरी वाहिला तरी प्रभू त्याचा स्वीकार करतात. आणि प्रेमभावानं भगवंताला जिंकणारी तर रुक्मिणी देवी, आणि रुक्मिणी देवी या आहेत तुळशीचं प्रतीक. तुळस म्हणजे लक्ष्मी देवी. म्हणूनच विवाह कार्यामध्ये हे जे काही कार्य झाले ते संपूर्ण कार्य लक्ष्मी मातेला अर्पण आहे आणि त्याकरताच आपण विवाह कार्यामध्ये या दोन्ही वर आणि वधूंच्या आई या मंगलाष्टका चालू असल्यापासून तुळशीचं पूजन करतात. एक प्रकारे लक्ष्मीनारायणाची आराधना करतात. कोणत्याच प्रकारचं विघ्न या कार्यात येऊ नये अशी मनोभावे पूजा करतात. चला, या प्रश्नाचं उत्तर हे तुम्हाला मिळालंच असेल. चला लागलीच जाणून घेऊया वरमालेचे महत्त्व. वरमाला अर्थात वर वधू एकमेकांना घालतात, एकमेकांचा स्वीकार करतात. त्यासाठी गळ्यामध्ये घालतात तो हार, कंठमाळ, त्यास वरमाला असे म्हणतात. खरं तर विवाह वेदीवर वर वधू यांना शिवपार्वतीची उपमा दिलेली आहे. आपल्या पूर्व परंपरेनुसार खूप मोठं स्थान त्यांना दिलेलं आहे शिवपार्वतीचं. आणि मी एका ठिकाणी वाचलं होतं की ज्यांचं लग्न जुळण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहेत, लग्न जुळते पण मोडत आहे किंवा सोयरिकी येत नाहीत, तो चांगला मुलगा आहे, ती चांगली मुलगी आहे, पण काही अडचणी येत असतात, तर त्यांच्यासाठी त्यांनी जे शिवपार्वती समान असलेले वरवधू त्यांच्या अंगावर पडलेल्या अक्षदा, त्या थोड्या अक्षदा घरी आणून ठेवाव्यात किंवा त्या आमंत्रित लग्नात जावं आणि मध्यभागी किंवा स्टेजच्या जवळ बसावं, जेणेकरून पाठीमागून येणाऱ्या अक्षदा त्यांच्या अंगावर पडतील, तिथून तुमचे जे काही विघ्न असतील ते दूर व्हायला सुरुवात होते. बघा, यास काही वैज्ञानिक कारण नाही, मात्र म्हणतात ना, आपण स्वच्छ अंतःकरणाने चांगल्या मनाने आपण जे काही इच्छा व्यक्त करतो त्यावेळेस त्या इच्छा आपला निसर्ग भगवंत पूर्ण करत असतो, त्यातलाच हा भाग आहे. आणि या वरमालेमध्ये महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस मंगलाष्टका संपन्न होतात त्यावेळेस वर-वधू एकमेकांना वरतात, एकमेकांना हार घालतात, त्यावेळेस त्यांना उचलू नये. खरं तर ते शिवपार्वती समान आहेत आणि त्यांना आपण उचलणं हे चुकीचं आहे. मी अनेक ठिकाणी सूत्रसंचालन करता जातो, किंबहुना काही ठिकाणी, जास्त ठिकाणी नाही, पण किंबहुना काही ठिकाणी वर-वधूंना उचलल्या जातं. त्यांना ज्यावेळेस ते एकमेकांना वरतात त्यामध्ये अडथळा निर्माण करतात नाही, तो अडथळा विनोदाने निर्माण करतात, तो विनोदाने सुद्धा करू नये. विनोदाचे अनेक भाग दुसरे काही असतात, पण त्या ठिकाणी करू नये असं पूर्वपरंपरेनुसार म्हटलं गेलेलं आहे. कारण तदैव लग्नम सुदिनम तदैव तारांबलम चंद्रबलम तदैव विद्यांबलम देवबलम तदैव लक्ष्मीपते ते युग स्मरामी हा श्लोक सुंदररित्या ब्राह्मणांच्या हस्ते चालू असतो. कारण तोच हा शुभ दिवस आहे ज्यावेळेस तारे, चंद्र, विद्या आणि देवता लक्ष्मीपती विष्णूचं चरण स्पर्श करून हे वरवधू एकमेकांना स्मरत आहेत. चला तर वरवधूंच्या पाठीमागे मामा का उभे राहतात, मंगलाष्टका आरंभापासून शेवटपर्यंत तुळशीला विहिनी पाणी का घालतात आणि वरमालेचे महत्त्व काय, या तिन्ही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच समाधानकारक मिळालं असेल मी अशी अपेक्षा करतो. त्यासोबतच तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच विवाह संस्कार विधीचे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा अशी आपणास पुनश्च एकदा विनंती करतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. धन्यवाद.